पोरा आपण लय सुखीय हो, कोकणातलं पोर आपल्या सगळं शिमगा सण भेट शिमगा गुढीपाडवा टिपूर गणपती वय रे हा खरा आहे आपण त्या मनान लय सुखीय हो। आता शिमगा येल वय रे आता शिमगो येषी गेल्या वर्षी लय मजा केली आपण काय रांगोळी काढलेली काय पालखी नाचवलेली काय झेंड नाचवलेलं लय मजा आली लय माहितीच हा आपलं मुंबईचं पण पोर लय हौशी येत ना रे होय मेल्या दोन दिवस येत पण मजा करून जात गाजवून जातात आपला हा म्हणा या सर्व वस्तू आपल्या सांगतात मुंबईच पोर रे लय वर्षी लय मजा आली ना रे होय मेले साफसफाई केलेली रांगोळी काढलेल्या लाइटिंग लावलेली लय मजा आली ना होय जो लय मजा आली पण जो लय तुमच्यात पाडूया हा जो आगच करून टाकूया आपण हा आणि तब मेल्यांच्या अंगात पण आला पालकिनातच लागल ረመጀሉ ይለ ፋትለ ወስለ ከንተ ባቱለ ረነበሰን ሺ ጋይ ረከርተስ አንመነ ረሻ ቤ በረ አነሺ አይሽም ደሀም ችል አነሺ